तर नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आजपासून बांधकामचे ऑनलाईन पोर्टल हे सगळीकडे सुरू करण्यात आले आहे. आता तुम्ही बांधकामचे कोणतेही काम, तुमचा आला क्लेम असो, स्कॉलरशिप फॉर्म असो, या बांधकाम नोंदणी असो नवीन या नूतनीकरण असो, तुम्हाला आता तुमचे काम आता घर बसल्या तुमच्या मोबाईलद्वारे तुम्हाला घर बसल्या करता येतो. आता तुम्हाला तालुका सेतूवर जाण्याची गरज नाही मित्रांनो, नाही तुम्हाला रांगेत लागायची गरज नाही, नाही तुमची मजुरी पाडायची गरज नाही. आता तुम्हाला घर बसल्या हे काम तुम्हाला आता करता येतो. तर मित्रांनो, हे पोर्टल तर सुरू झालेलं आहे मित्रांनो, परंतु यामध्ये एक अशी अट घातलेली आहे की जे बी तुम्ही कागदपत्र त्यामध्ये अपलोड कराल तेवढीही कागदपत्र तुम्हाला डब्ल्यू एफ सी कार्यालयामध्ये घेऊन जावं लागेल, तारीख तुम्हाला निवडावी लागेल. एक नवीन टॅब त्यामध्ये दिलेली आहे, ती टॅबमध्ये म्हणजे तारखेची टॅब दिलेली आहे. ते तारीख तुम्हाला म्हणजे स्वतः म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला रिकामा वेळ असेल ते तारीख तुम्ही निवडू शकता तुमच्या सोयीनुसार. तर ती तारीख तुम्हाला निवडावी लागेल आणि त्या तारखेलाच तुम्हाला तिथं डब्ल्यू एफ सी कार्यालयामध्ये पूर्ण कागदपत्र घेऊन सण्या जाणं जावं लागेल, ओरिजिनल कागदपत्र घेऊन सण्या. अगर तुम्ही त्या दिलेल्या तारखेमध्ये तुम्ही गेले नाही तर तुमचा म अर्ज नामंजूर होईल, तुमचा त्रुटीमध्ये येणार. तर मित्रांनो, एक आपल्याजवळ ऑनलाईनचा अर्ज आलेला आहे, मी तुम्हाला सविस्तर असा भरून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का तुम यामध्ये कोणता बदल असा ठेवण्यात आलेला आहे, काढण्यात आलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्षात पाहूया की हे कोणता बदल यामध्ये करण्यात आलेला आहे. चला तर मग होम स्क्रीनवर जाऊया आपण. तर मित्रांनो, आपण गुगलवर आलो आहे. गुगलवर आल्याच्यानंतर इथं कामगार मजूर असं टाईप करूया. कामगार मजूर टाईप केल्याच्यानंतर मात मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ अशी अशी टॅब येईल, याला टच करूया. ट टच केल्याच्यानंतर मित्रांनो, ही अशी आजपासून सूचना आलेली आहे, त्या सूचना वाचून घ्या मित्रांनो. मंडळाच्या आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात आलेलं आहे. बांधकाम कामगार आपले नोंदणी व नूतनीकरण लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरूनच करू शकतील. अर्ज भरल्यावर कागदपत्राच्या पडताळणीसाठी कामगारांनी आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. सहा फेब्रुवारी दोन हजारपासून याची तारखेची मुभा देण्यात आलेली आहे, म्हणजे उद्यापासून. निवडलेल्या तारखेत मूळ कागदपत्रासह निवडलेल्या सुविधा केंद्रात हजर न राहिल्यास तुमचा अर्ज नामंजूर करण्यात येईल. आज ज्या लोकांनी I W B M S प्रणालीमध्ये कागदपत्राच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली आहे त्यांची तारीख रद्द करण्यात आलेली आहे. आता ते कामगारने कामगारने भरलेल्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकता.
रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्याची चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट या बटनावर क्लिक करावे. सिस्टीम तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक विचारेल. नोंदणी क्रमांक भरल्यावर तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. ओ टी पी पडताळणी केल्याच्या नंतर तुम्हाला ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याचे पोच पावती क्रमांक भरावायचा आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये प्रणालीमध्ये सबमिट करू शकता. तर मित्रांनो, एक आपण रिन्युअलचा अर्ज आहे, कशा पद्धतीने हा बदल करण्यात आला प्रत्यक्षात आपण पाहूया. तर सगळ्यात अगोदर आपला जो नोंदणी क्रमांक असतो जो एम एचपासून सुरू होतो तो यामध्ये रजिस्टर नंबर आपण टाकून घेऊया. आता नवीन रिन्युअल आहे तर न्यू रिन्युअल आपण टॅप केलेला आहे आणि यामध्ये आपण आता रजिस्टर नंबर टाकूया पहिले अगोदर. तर मित्रांनो, हे रजिस्टर नंबर टाकल्याच्या नंतर मित्रांनो यामध्ये कोणता बदल करण्यात आला आहे तो आपण पाहूया. हे इनॲक्टिव्ह आहे मित्रांनो हे फॉर्म, तर पूर्ण माहिती आलेली आहे याच्यामध्ये. तर कामाचे स्वरूप ऑल टाईप ऑफ हेल्पर्स यामध्ये टाईप केलेलं आहे मी. आता जारी करण्याचा प्रकार तर आपल्याला महानगरपालिकेने दिला आहे, तर महानगरपालिकेचा टाकलेला मी नाव, त्याच्यामध्ये जावक क्रमांक, जावक दिनांक, महानगरपालिकेचे नाव अमरावती आहे तर अमरावती टाकलं आहे मित्रांनो यामध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो अमरावती जिल्हा, तर जिल्हा अमरावती टाकलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तालुका, तालुका अमरावती आहे तर अमरावती टाकलेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर अमरावती तालुका टाकला आहे तर आम्हाला अमरावतीच हा तालुका केंद्र भेटलेला आहे. तर आम्हाला कोणताही दाखला आम्ही आता याच्यामध्ये अपलोड केला तर आम्हाला इथं जावं लागेल. तर मित्रांनो हे कोटा असं दिलेलं आहे, आपल्याला स्वतः हे तारीख निवडायला लागते. हे नवीनच असा टॅब यामध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला दाखवण्याचा अर्थ एकच होता की यामध्ये कोणता बदल करण्यात आला आहे. तर मित्रांनो हे असं बदल करण्यात आला, अशा प्रकारचा हा फॉर्म आता आपल्याला भरावे लागेल. याच्यामध्ये आपल्याला एक तारीख घ्यावी लागेल आपल्या सोयीनुसार आणि त्या सोयीनुसार आपल्याला त्या डब्ल्यू एफ सी कार्यालयामध्ये आपल्या तालुका सेतूवर आपल्याला जावे लागेल. मित्रांनो फॉर्म अपूर्ण भरला असल्यामुळे माझा फॉर्म व्हॅलिड होत नाही आहे. फॉर्म पूर्ण भरल्याच्यानंतर आपल्याला इथं सेव भेटण्यावर आपल्याला पोच पावती कम भेटणार आहे आणि भेटल्याच्यानंतर ती पावती आणि कागदपत्र ओरिजिनल घेऊन सनी आपल्या डब्ल्यू एफ सी कार्यालयाला भेट देणं आहे. त्याच्यानंतर आपला फॉर्म मंजूर होणार आहे. ठीक आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला माहिती तर कळालीच असेल. मित्रांनो मी माहिती तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला आवडली असल्यास ह्या व्हिडिओला लाईक करावे मित्रांनो.
आणि चॅनलला नवीन असला तर सबस्क्राईब करावे, कारण मी समोरही अशाच कामाचे व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो आणि समोर आणत राहीन मित्रांनो. समोर मला भांड्याचा व्हिडिओ आणायचा आहे मित्रांनो. भांडे कधी मिळतील, पेटी वाटप कधी सुरू होईल, तर मित्रांनो तुम्ही या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तुम्हाला आवडले असल्यास लाईक पण करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद मित्रांनो, जय महाराष्ट्र मित्रांनो, बाय मित्रांनो.